नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची सकाळ पावली नमोचा सहावा हप्ता अखेर जमा. अतिशय आनंदाची मोठी बातमी. ज्या शेतकरी बांधवांना अजूनही हप्ता जमा झाला नाही त्यांनी पटकन खाली नाही जमा झाला अशी कमेंट करा व ज्या शेतकरी बांधवांना जमा झाला आहे त्यांनी पटकन हो जमा झाला अशी कमेंट करा. तर पहा शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 29 मार्च रोजीच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा निधी वितरित केला होता. मात्र काही मोजक्याच शेतकऱ्यांना हा हप्ता वर्ग झाला होता, त्यामुळे शेतकरी अस्वस्थ होते. मात्र मित्रांनो, नमोचा सहावा हप्ता हा 29 मार्च रोजीच वितरित केला गेला होता. मात्र काही तांत्रिक कारणामुळे तो रखडला होता. आजपासून सर्व सुरळीत झाले असून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम प्राप्त झाल्याचे संदेश आले आहेत. काही शेतकऱ्यांना तर मागील 5 हप्ते जमा झाल्याचं पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्यांना चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला नव्हता. अशा शेतकऱ्यांना चौथा आणि पाचवा हप्ता देखील जमा झाला आहे. अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांना हप्ता जमा झाला नाही त्यांनी तात्काळ आपले स्टेटस चेक करा. जर तुमचे स्टेटस पेंडिंग दाखवत असेल तर तुमचा 100% नमोचा सहावा हप्ता आज आत्ता दुपारी अर्थात दिवसभरात कधी पण जमा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.